महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार ओमराजे निंबाळकर साहेब यांच्या प्रचारार्थ उपस्थित असणारे कैलासदादा पाटील साहेब, ज्ञानेश्वर पाटील साहेब, विजयसिंह थोरात साहेब, शंकर बोरकर साहेब, या ठिकाणी सर्वांची नावं घेत नाही. सर्व व्यासपीठ, वाशी शहराची दहा वाजता परवानगी संपणार आहे, त्यामुळं सर्वांचं नाव मी घेत नाही, माफ करा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्रजी पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, काँग्रेस आयचे सर्व कार्यकर्ते गेल्या दोन महिन्यापासून ओमदादांचं या ठिकाणी काम करत आहे आणि एक नैसर्गिक युती प्रत्येक गावामध्ये कार्यकर्त्यांची या ठिकाणी निर्माण झालेली आहे. महाविकास आघाडीची सर्वात जमेची बाजू म्हणजे पवार साहेबांसारखं नेतृत्व आपल्याकडे आहे. पवार साहेब चौऱ्याऐंशी वर्षाचे असताना सुद्धा पूर्ण महाराष्ट्राचा दौरा करताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. उद्धव ठाकरे साहेब आजारी असताना सुद्धा पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. राहुलजी गांधी हे देशामध्ये भारत जोडो यात्रेच्या निमित्तानं पूर्ण देशामध्ये जनतेचे प्रश्न समजून घेण्यासाठी यात्रा काढत आहे आणि या तिन्ही नेत्याबद्दल एक पॉझिटिव्ह वातावरण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये निर्माण झालेलं आहे. आपलं मतदान तिसऱ्या टप्प्यात आहे. पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्याची आम्ही माहिती घेतली तर निकाल अतिशय अनपेक्षित असं लागणार आहे आणि मला या ठिकाणी सर्वेच्या माध्यमातून, चर्चेच्या माध्यमातून येणारं सरकार हे इंडियाचं आणि महाविकास आघाडीचं असणार आहे हे तुम्हाला या सभेच्या माध्यमातून सांगायचंय. आपल्या मतदारसंघाचा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे सिंचनाचा. मागच्या कालावधीमध्ये विरोधी पक्षाच्या नेत्यांनी हिंगणगावला आम्ही उजनीचं पाणी आणलं म्हणून आपल्याला त्या ठिकाणी बोलवलं. ईटला अनेक वर्षापासून इरिगेशन, माझे वडील कैलासवासी मारुतराव मोठे बाप्पा यांच्या काळापासून इथे इरिगेशन होतंय, परंतु इथली लोक हिंगणगावचं पाणी बघायला बघा उजनीचं पाणी आलं म्हणून. आम्ही तात्या परवा हिंगणगावला गेलो आणि म्हणाल तुमचं उजनीचं पाणी कुठे आहे, तर ते म्हणाले इलेक्शन पुरतंच पाणी आलं, तर दुसऱ्या दिवशी इलेक्शन झाल्या झाल्या पाणी गायब झालं. असं लोकांना फसवण्याचं ह्यांचं काम चालू आहे. उजनीच्या बोगद्यात परत एकदा लोकसभेच्या वेळेस त्यांनी काढला, लोकसभेच्या अगोदर सोलापूर बॉर्डरवर मीर गावांवर त्यांनी वचनपूर्तीचा कार्यक्रम घेतला आणि आता पाणी आपल्या सीना कोळेगाव मध्ये येणार आहे म्हणून त्यांनी सांगितलं. मी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि सांगितलं की दोन हजार एकोणीस साली हे पाणी आपल्या मतदारसंघामध्ये येणं अपेक्षित होतं एक वर्षामध्ये, परंतु आज साडेचार वर्ष झालं हे पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आलेलं नाही. आणि ह्याला कारणीभूत कोण आहे? तर आपले निष्क्रिय काल पालकमंत्र्यामुळं हे पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आलेलं नाही. साडेचार वर्ष झालं त्यांनी ह्याचा पाठपुरावा केला नाही, तारीख पे तारीख दिली, परंतु हे पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आलेलं नाही. उलट त्यांनी त्या भाषणामध्ये काय सांगितलं की ह्या प्रकल्पासाठी मी साडे अकरा हजार कोटी रुपये मंजूर करून घेतलेले आहेत. अहो, प्रकल्पावर आतापर्यंत फक्त तीन हजार कोटी रुपये खर्च झाले आणि तुम्ही साडे अकरा हजार कोटी रुपये मंजूर करून करतो म्हणून सांगता, आणले म्हणून सांगता. असं भूल थापा देणाऱ्या ह्या पालकमंत्र्यांच्या नादी ह्या इलेक्शनला आपण लागू नये ही विनंती मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं करू इच्छितो. तात्यांनी इथं दहा वर्ष आमदारकीच असताना काम केलं, आम्ही पंधरा वर्ष या ठिकाणी आपण सर्वांनी आशीर्वाद दिला, प्रामाणिकपणे आम्ही काम केलं. परंतु गेल्या निवडणुकीच्या वेळेस आपल्या सर्वांना वाटलं की भूमिपुत्राच्या ऐवजी एकदा उपरे आमदाराला आपण निवडून द्यावं, बघू काय करतोय. त्यांचा अनुभव साडेचार वर्षापासून आपण घेतला, काय काम करतायत. अहो, आम्ही विरोधी पक्षात असताना बोरकर साहेब असतील, तात्या असतील, आम्ही असो, तुम्ही ज्यावेळेस दुष्काळ असतो त्यावेळेस आम्ही दुष्काळाचा पाठपुरावा करून अनुदान मिळण्याचा प्रयत्न केला, पीक विम्यासाठी प्रयत्न केला, दुधाच्या दराबद्दल भाव वाढला पाहिजे म्हणून प्रयत्न केला, अतिवृष्टीच्या वेळेस प्रयत्न केला, विरोधी पक्षाची भूमिका बजावली, रस्त्यावर उतरलो, आंदोलन केलं आणि विरोधी पक्षाची भूमिका आम्ही या ठिकाणी मांडली. परंतु ज्यांचं हे काम होतं पालकमंत्र्याचं, ते आपल्या मतदारसंघामध्ये फिरकले नाही. त्यांचेच कार्यकर्ते हळूच त्यांच्या समोर कुजबूज करतात की आपले कार्यकर्ते म्हणायला लागले की आमदार साहेब मतदारसंघात फिरत नाही. तर सावंत साहेब चिडून म्हणाले, मी अपेक्षित नाही मतदारसंघामध्ये रोज असणं, रोज मतदारसंघामध्ये फिरून माझ्याला काही मिठ्या मारायच्या का, माझा काही मुका घ्यायचा आहे का, असं त्यांचं क्लिप आहे. माझ्या मनाचं वाक्य यामध्ये एकही नाही. मतदाराला कमी लेखायचं, पैशावर मोजायचं म्हणून ही माणूस अशी भाषा वापरू शकतो. दुसरं, मराठा आरक्षणाचा आपला सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. ईट परिसरातून सर्वात मोठा पाठिंबा आणि उठाव या ठिकाणी झालेला होता. कैलास दादांनी मराठा आरक्षणाबद्दल अधिवेशनामध्ये प्रश्न उठवला. ओम दादांनी तर पाच ते सात वेळेस तो प्रश्न मांडला संसदेमध्ये. दोन हजार अठरा साली मी स्वतः हा प्रश्न विधानसभेमध्ये तारांकित प्रश्न म्हणून मांडला. त्यावेळेस जरांगे पाटील किंवा हे आंदोलन त्यावेळेस सुरू देखील झालेली नव्हती. ज्यावेळेस जरांगे पाटील साहेबांनी आंतरवली इथे मेळावा घेतला त्यावेळेस त्या कार्यक्रमाला मी हजर होतो, भूमच्या कार्यक्रमाला होतो, सुरुवातीच्या मुंबईच्या कार्यक्रमाला होतो. एक मराठा समाजाचा कार्यकर्ता म्हणून प्रत्येक ठिकाणी आमच्या पद्धतीने आम्ही प्रयत्न केला. परंतु दुसरीकडं ज्यांना आपण आमदार म्हणून निवडून दिले त्यांनी काय केलं, त्यांनी बीडच्या सभेमध्ये सांगितलं की आमचं सरकार आल्यावर मराठा समाजाला आरक्षणाची खाज लागते. असं खालचं पातळीवर बोलण्याचं काम त्यांनी केलं, ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. परंतु दुसऱ्या एका भाषणामध्ये त्यांनी जर हद्द केली, त्यांनी म्हणाले ज्यावेळेस फडणवीस साहेब मुख्यमंत्री होतात त्यावेळेस मराठा समाज मोर्चे काढतो, फडणवीस साहेबांना त्रास देतात, फडणवीस साहेबांना ब्राह्मण आहे म्हणून हिनवतात आणि ह्याच ब्राह्मणांनी मराठ्याची झोळी भरली म्हणून त्या भाषणामध्ये त्या ठिकाणी त्यांनी भाषणामध्ये सांगितलेलं आहे. ते भाषण क्लिप मी तुम्हाला या ठिकाणी ऐकून दाखवतो.
फडणवीस मुख्यमंत्री असताना प्रचंड त्यांना प्रचंड त्रास देण्याचा प्रयत्न केला. मराठा क्रांती मोर्चा काढला, ब्राह्मणांनी हिंदू फडणवीस साहेब. अरे पण त्याच ब्राह्मणानं ह्या मराठ्यांची झोळी दोन हजार सतरा अठरा घातली. पण त्याच ब्राह्मणानं ह्या मराठ्यांची झोळी दोन हजार सतरा अठरा घातली. पण त्याच ब्राह्मणानं ह्या मराठ्यांची झोळी दोन हजार सतरा अठरा घातली.
मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही ह्यांच्याबद्दल त्यांना काळजी नाही, पण फडणवीसांना त्रास होतोय हे जी काळजी त्यांना आहे ह्याचा विचार आपण या ठिकाणी करायचा आहे. आज भाषणामध्ये त्यांनी मोदीजींची स्तुती करताना सांगितलं की मोदी हे आपल्या सगळ्या जगाचे आता परमेश्वर झाले. आता आपले जर बत्तीस कोटी देव आपण सर्व जाती धर्माने मानलेले आहेत, त्यांनाच आपण पूजतो, परंतु स्वतःच मंत्रीपद टिकवण्यासाठी आता मोदीजींना परमेश्वर मानण्याची सुद्धा संधी त्यांनी सोडली नाही. त्यांनी मोदीजींना परमेश्वर म्हटलंच आहे, तर मला आता त्यांना सांगायचंय की त्या परमेश्वराला सांगा की बाबा आमच्या सोयाबीनला अकरा हजार भाव दे, आमच्या दुधाला पन्नास रुपये लिटर भाव दे, कांद्याला चांगला भाव दे, आणि जे जे आपले प्रश्न आहेत ते त्यांनी सोडवावं असं त्यांना सद्बुद्धी द्यावं अशी ह्या सभेच्या माध्यमातून मी विनंती करतो. आजच्या भाषणामध्ये अजून एक त्यांनी सांगितलं, आपण पक्षावर टीका करतो, आम्ही बोरकर साहेब तात्या एकमेकाच्या विरोधामध्ये कधी लढलो, परंतु कुणालाही खालच्या पातळीने टीका आम्ही केली नाही. इलेक्शन पुरतं इलेक्शन तेही मुद्द्यावर बोललो, परंतु हे पालकमंत्री भाषेने आज काय सांगितलं की शिंदे गटाकडचे जे शिवसैनिक आहेत ते कडवट आहेत आणि जे उद्धव ठाकरेकडं शिवसैनिक आहेत ते भडवे शिवसैनिक आहेत म्हणाले. माझ्या मनाचं बोलत नाही, क्लिप आहे माझ्याकडं.
मी मगाशी सांगितलं की कडवट शिवसैनिक हा माझ्या बरोबर आहे आणि कडवा शिवसैनिक नंगे शिवसैनिक बरोबर. कडवट शिवसैनिक हा माझ्या बरोबर आहे आणि कडवा शिवसैनिक नंगे शिवसैनिक बरोबर. की कडवट शिवसैनिक हा माझ्या बरोबर आहे आणि कडवा शिवसैनिक नंगे शिवसैनिक बरोबर.
आता ह्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस शिवसैनिक कामाला लागतो त्यावेळेस निकाल काय येतो हे वेगळं या ठिकाणी सांगायचं नाही. शेवटचा एक मुद्दा बोलतो आणि माझे भाषण संपवतो. भैयांनी सांगितलं की भैया आता आपण मशाल आणि तुतारी वेगळं समजायची गरज नाही, आपल्याला तुतारी आणि मशाल ही सारखीच आहे. मशालीचा प्रचार करायची आपल्या वेळ आली तरी आपण करण्याची मानसिक तयारी ठेवायची आणि
भाषण चालू आहे. भाषण चालू आहे.
मशालीवाले तर आपल्या बरोबर नक्कीच या ठिकाणी तुतारीला त्या ठिकाणी भविष्यात संधी मिळाले तर एकमेकाला आपण सहकार्य करण्याची भूमिका येणाऱ्या काळामध्ये ठेवणार आहोत, हे मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो.
भाषण चालू आहे.
आणि आपल्या मतदारसंघाचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे उजनी धरणातून आपल्या मतदारसंघामध्ये पाणी येण्यासाठी आतापर्यंत तानाजी सावंत यांनी तीन तारखा दिलेल्या आहेत. तीन वेगवेगळ्या तारखा मी प्रेस कॉन्फरन्स मध्ये तुम्हाला सांगितलेल्या आहेत, परंतु अजून एकदा साडेचार वर्ष झालं तरी हे पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आलेलं नाही. आणि त्यांनी जे तारीख पे तारीख आपल्याला दिलेलं आहे त्याची एक क्लिप ऐकवतो आणि माझे भाषण संपवतो.
ते करून घ्या. म्हणजे स्पष्ट बोलायचं झालं, डिसेंबर दोन हजार वीस, डिसेंबर दोन हजार वीस, डिसेंबर दोन हजार वीस लिहून ठेवा, शेवटचं सुद्धा माणसाचं मी सांगतो. डिसेंबर दोन हजार वीस पर्यंत हे पाणी आपल्या हक्काचं पहिल्या टप्प्यातलं पाच टीएमसी, पहिल्या टप्प्यातलं पाच टीएमसी पाणी गळवामध्ये टाकल्याशिवाय हा तानाजी सावंत स्वस्त बसणार नाही. दोन हजार तेवीसच्या जानेवारीमध्ये दोन हजार तेवीसच्या जानेवारीमध्ये दोन हजार तेवीसच्या जानेवारीमध्ये दुसरीचा पाणी आपल्या कोलगावमध्ये आला. मला स्वतःला विश्वास आहे, या जून जुलै दोन हजार चोवीस पर्यंत, या जून जुलै दोन हजार चोवीस पर्यंत, या जून जुलै दोन हजार चोवीस पर्यंत हे पाणी आपण आणल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. लेट टू लेट डिसेंबर चोवीस पर्यंत, डिसेंबर चोवीस पर्यंत, डिसेंबर चोवीस पर्यंत माझ्या मिरगावांमधनं माझ्या कोळगावमध्ये पाणी पडलं पाहिजे.
तीन तारखा झाल्या आतापर्यंत.
शब्द म्हणजे शब्द.
और यही होता रहा है मिलाद, तारीख पर तारीख, तारीख पर तारीख, तारीख पर तारीख, तारीख पर तारीख मिलती रही है, लेकिन इंसाफ नहीं मिला मिलाद, इंसाफ नहीं मिला, मिली है तो सिर्फ ये तारीख.
आता या तारखेची त्या ठिकाणी वाट न पाहण्यासाठी ओमदादांना सात तारखेला आपण निवडून द्यावं एवढी विनंती करतो. मशाल चिन्हावर मतदान करावं ही विनंती करतो. आणि वाशीची शेवटची सभा असल्यामुळे मला जाण्याची परवानगी द्यावी हे देखील कैलासदादांना अध्यक्षांना विनंती करतो. माझ्यानंतर सर्व नेते मंडळी या ठिकाणी बोलतील.